आपल्या गावातील एक दोन पोर त्यांनी काहीतरी वेगळाच कारणामा केलेला आहे जे प्रतिष्ठित शेतकरी आहेत त्यांना यांनी एक आव्हान दिले अर्ध्या दिवसात एक एकर म्हणू नका दोन एकर म्हणू नका चार एकर म्हणू नका तब्बल आठ एकर रान बी पेरून घेणार अरे फक्क तोंड आहे म्हणून काय पण बडबाडायला वे या बारक्या पोराला काय पण बडबडतोस तू अरे अर्ध्या दिवसात आठ एकर तुझ्या कोणी पेरलं होतं का हा अरे पेरून दाखवतो नाही बघा अरे बाळान तुमचं वय वयग नाही जास्त त्या माझी आहो साहेब बी पेरायचा म्हणजे वेळ हा लागतोच त्यात आमच्याकडे एक एकर बी पेरायला किंवा बी टोकायला आठ ते दहा मजूर लागते ते बाबा त्यांचं खाणं आलं नाश्ता चहा पाणी मजुरी ही सगळं आलं आणि ही दोन पोरं म्हणते ती कि दोघ मिळून आठ एकर पेरणार ते पण अर्ध्या दिवसात कसं शक्य आहे का शेतकरी चष्टा लावले शेतक म्हणजे काय खायच काम आहे बी पेरणं म्हणजे का नाही बेळखवा आणि शिस्तीचा प्रकार होतो मजूर माप ओलावा हे सगळं बघावं लागतं आणि आमचं चार एकर शेत आहे त्याचं बी पेरायचं म्हटलं की दोन दिवस जातात आणि ते पण पाच मजूर घेऊन आणि ही पोरं म्हणजे का नाही यांची चेष्टा होणार म्हणजे होणार बघा माझं शेत इथं पलीकडंच आहे आता बी पेरायचं म्हटलं की कसं सगळं मुजून मापून करायला लागतं कसं आहे लाईन जरा जरी वाकडी तिकडे झाली की उत्पादनावर परिणाम होतो आता हे सगळं त्या दोन पोहराशी सांभाळले येणार आहे का मजूर बाहेरनं बोलवायला लागतात ती बी केव्हा टायमात येत्यात केव्हा येत नाहीत पावसाचा पत्त्या पाऊस केव्हा असतोय केव्हा नसतोय सगळ्या गोष्टी विचारात घेऊन सगळं करायला लागते त्या दोघांस नाही सगळं जमणार आहे पण आमच्याकडे पॅड क्रॉप सीडर आहे त्याचा ऍडजस्टेबल डेप्थ सिस्टीम बघा माती किती असो बी चुकत नाही आणि याचा मोठा ऑफर एकदा भरलं की दीड एकर आरामात डबल व्हील्स मुळे मशीन सरळ चालते रांग चुकत नाही आणि हो मॅन्युअल एफर्ट कमी कमर वाकवायची गरज नाही गावकऱ्यांना वाटत आम्ही हरू पण आम्हाला आमच्या सिडर वर पूर्ण आहे दोन पोरं म्हणू नका आम्हाला आता सहा एकर पार पाडले क्रॉप सिडर नसतं तर हे चॅलेंज फक्त स्वप्नच राहिलं असतं पेरले? दिवसात करून दाखवलं की नाही आम्ही आज शेरे थरलो आता तुम्ही जस म्हणशीला तस आम्ही वागायला तयार आहे आजच्या आज ही मशीन विकत घ्या आणि तुमच्या खिशाला आणि तुमच्या कमरेला आराम